नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की आमचा हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर तुम्ही पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं समजेल. आमचा हा चॅनल इंग्रजी स्पीकिंगसाठीच आहे असं समजू नका. इंग्रजी स्पीकिंगसाठी आहेच, प त्याचबरोबर आमचा चॅनलचा वापर करून शालेय शिक्षणचे विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी, स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आणि त्याचबरोबर ज्यांना इंग्रजी शिकायची आवड आहे त्यांच्यासाठी पण खूप उपयुक्त आहे. म्हणजे त्या आमचे जे शिकव आम्ही जे सांगतो ते त्यांना त्यांच्या शैक्षणिक कार्यासाठी पण उपयोगी येणार आहे. त्याचप्रमाणे इंग्रजी शिकणाऱ्यांसाठी पण खूप महत्त्वाचे आहे. आणि मेनली आमच्या चॅनलला एज लिमिट अशी काही नाही. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलवरील व्हिडिओ पाहून इंग्रजी शिकू शकतात. त्याच्यामुळे आणि ते पण अगदी सोप्या भाषेत. त्यामुळे तुम्ही जर अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे लाईक करा, जास्तीत जास्त share करा, म्हणजे तुमच्या मित्रांना, प्रियजनांना, रिलेटिव्सना पण त्याचा फायदा होईल आणि तेही या माध्यमातून इंग्रजी शिकू शकतात. चला तर मग आता आपण डिरेक्टली व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत सत्यकथन करणारी वाक्य. त्याच्या अगोदर आपण लास्ट व्हिडिओजमध्ये आपण कोडी बघितलेली आहे, रिडल्स कोडी. ते सांगितलं होतं, कोडी दिलेली होती, तुम्हाला सांगितलं होतं तुम्हाला येतात की नाही ते तुम्ही बघा. त्यानंतर आम्ही नेक्स्ट व्हिडिओजमध्ये तुम्हाला त्याची उत्तरं जी ॲन्सर्स आहेत ती आम्ही सांगू. त्याप्रमाणे आम्ही प्रिव्हियस व्हिडिओची जी काही ॲन्सर्स आहेत रिडल्सची ती आता आम्ही सांगणार आहोत. त्यामुळे तुम्ही चेक करा ती तुमची बरोबर आहेत की नाही ती. चला तर मग स्टार्ट करू. Let's start. पहिलं बघा, पहिलं जे आहे कोडं त्याचं उत्तर आहे कंगवा. कंगवा कंगवा म्हणजे अ कोम, म्हणजे फणी, जी केस विंचरायला घेतात ते कंगवा. त्याच्यानंतर दुसऱ्याचं उत्तर आहे पुस्तक. पुस्तक म्हणजे अ बुक. पुस्तक अ बुक. त्याच्यानंतर तिसऱ्याचं उत्तर आहे कोड्याचं ते आहे a cake. A cake cake. त्याच्यानंतर चौथं आहे गाय. चौथं आहे गाय, त्याला इंग्रजीमध्ये अ काऊ म्हटलं जातं. त्याच्यानंतर पाचवं कोडं आहे त्याचं उत्तर आहे कुत्रा. कुत्रा म्हणजे अ डॉग. त्याच्यानंतर सहावं आहे त्याचं उत्तर आहे दूध. दूध म्हणजे मिल्क. त्याच्यानंतर सातवं आहे त्याचं उत्तर आहे खाट पलंग. खाट किंवा पलंग असं म्हटलं जातं. त्याचं इंग्रजीमध्ये म्हटलं जातं अ कॉट. त्याच्यानंतर आठवं आहे ते आहे सुई. सुई सुई म्हणजे अ निडल. निडल म्हणजे सुई.
त्याच्यानंतर नेक्स्ट नववं आहे स्टॅम्प. स्टॅम्प म्हणजे मुद्रांक. मुद्रांक स्टॅम्प म्हणजे जो आपण पत्रावर किंवा कुठल्या क-, रेजिस्टरवर वगैरे पाठवून पाठवतो, कॉर्नरला लावून पाठवतो तो स्टॅम्प, मुद्रांक स्टॅम्प. त्याच्यानंतर दहावं, दहाव्याचं उत्तर आहे आरसा. आरसा, आरसा म्हणजे अ मिरर, मिरर. त्याच्यानंतर अकरावं, अकरावं आहे त्याचं उत्तर आहे भविष्य. भविष्य, भविष्य म्हणजे the फु-, the future, the future. त्याच्यानंतर बारावं, बारावं आहे उत्तर आहे ते प्रतिध्वनी. प्रतिध्वनी, प्रतिध्वनी म्हणजे ॲन इको, ॲन इको. त्याच्यानंतर तेरावं, तेरावं आहे कांगारू. कांगारू ज्याला इंग्रजीमध्ये अ कांगारूज म्हटलं जातं. त्याच्यानंतर चौदावं, चौदावं कोडं आहे त्याचं उत्तर आहे नाणं. नाणं म्हणजे नाणे, म्हणजे अ कॉईन, अ कॉईन. त्याच्यानंतर पंधरावं, पंधरावं आहे त्याचं उत्तर आहे हातमोजा. हातमोजा, हातमोजा म्हणजे अ ग्लोव, अ ग्लोव. त्याच्यानंतर सोळावं, सोळाचं उत्तर आहे प्रकाश. प्रकाश म्हणजे लाईट, प्रकाश म्हणजे लाईट. त्याच्यानंतर सतरावं, सतरावंचं उत्तर आहे तुमची सावली. तुमची म्हणजे आपली, तुमची किंवा आपली सावली म्हणजे your shadow, your shadow. त्याच्यानंतर अठरावं, अठरावं कोड्याचं उत्तर आहे तुमचं वय. तुमचं वय म्हणजे your age, म्हणजे आपलं पण आणि त्यांचं पण असं your age. त्याच्यानंतर एकोणीस, एकोणीसावं आहे चावी किल्ली. चावी किंवा किल्ली म्हणजे अ की, अ की. आणि विसाव्याचं उत्तर आहे नकाशा. नकाशा म्हणजे अ मॅप, अ मॅप. अशा प्रकारे जी वीस रिडल्स दिलेली होती, कोडी दिलेली होती, त्याची ही उत्तरे आहेत. तुम्ही चेक करा. होप तुमची यापैकी बरीचशी उत्तरे बरोबर आली असतील, कारण तेवढी काय कठीण नव्हती, डिफिकल्ट नव्हती, it's easy होती ती, त्यामुळे तुमची ती बरोबर आली असतील. चेकआउट करून घ्या. आणि आता आपण बघणार आहोत वाक्य, म्हणजे नेक्स्ट म्हणजे सत्यकथन करणारी वाक्य आपण बघणार होतो, ती आता आपण बघायला चालू करूया. चला तर मग स्टार्ट करू. पहिलं वाक्य बघा, खरी गोष्ट सगळ्यांना कडू वाटते. म्हणजे ही सत्यकथन करणारी म्हणजे बरोबर असणारी अशी वाक्य आहेत जी आपण सामाजिक जीवनात म्हणजे जे लोकांबरोबर बोलताना मोस्टली यूज करतो, हां, जी मोस्टली यूज केली जातात आणि जी खरी वाटतात, खरी कशी आहेत म्हणजे खरीच आहेत ती, पण ती ऐकायला थोडी कठीण वाटतात आणि बिटर कडू वाटतात, अशी वाक्यही आहेत. चला तर पहिलं बघा, खरी गोष्ट सगळ्यांना कडू वाटते. खरी गोष्ट सगळ्यांना कडू वाटते. इंग्रजीमध्ये कसं येणार? Truth is bitter. Truth is bitter. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघा. परिश्रम ही फार मोठी संपत्ती आहे. परिश्रम ही फार मोठी संपत्ती आहे. वाक्य कसं येणार? Hard work is a great treasure. Hard work is a great treasure. Treasure म्हणजे संपत्ती, लक्षात घ्या. त्याच्यानंतर तिसरं वाक्य. आळस सगळ्या रोगांचे मूळ आहे. आळस सगळ्या रोगांचे मूळ आहे. वाक्य कसं येणार इंग्रजीमध्ये? Idleness is the root cause of all ills. Idleness is the root cause of all ills. Ills म्हणजे रोग, इल म्हणजे रोग आणि इल्स, इल्स म्हणजे अनेक वचनात म्हणजे रोगांचे, म्हणजे अनेक आहेत ते रोग, असं करून आलेलं आहे ते. त्याच्यानंतर नेक्स्ट चौथं बघा. दुभंगलेले घर उभे राहू शकत नाही. दुभंगलेले घर उभे राहू शकत नाही. वाक्य कसं येणार? A divided house can not stand. A divided house can not stand. त्याच्यानंतर नेक्स्ट पाचवं. सत्याचा नेहमी विजय होतो. सत्याचा नेहमी विजय होतो. वाक्य कसं येणार? Truth always wins. Truth always wins. त्याच्यानंतर सहावं वाक्य. वैभवात मित्र मिळतात, विपत्तीत त्यांची परीक्षा होते. वैभवात मित्र मिळतात, विपत विपत्तीत त्यांची परीक्षा होते. विपत्तीत म्हणजे ज्यावेळी संकटकाळ असतो त्यावेळी त्यांची परीक्षा होते, असं आहे ते. इंग्रजीमध्ये कसं येणार ते? Prosperity gains friends but adversities tries them. Prosperity gains friends but adversity tries them. त्याच्यानंतर सातवं. प्रामाणिकता सर्वात चांगले धोरण आहे. प्रामाणिकता सर्वात चांगले धोरण आहे. इंग्रजीमध्ये कसं येणार? Honesty is the best policy. Honesty is the best policy. त्याच्यानंतर नेक्स्ट आठवं आहे. तोंडावर केलेली प्रशंसा खुशामत असते. तोंडावर केलेली प्रशंसा खुशामत असते. त्याच्या इंग्रजीमध्ये कसं म्हणणार ते? Praising you at your face is flattery. Praising you at your face is flattery. त्याच्यानंतर नववं वाक्य. विद्वत विद्वत्तेत विवाद असतो. विद्वत्तेत विवाद असतो. इंग्रजीमध्ये कसं आहे तर learning breeds controversy. Learning breeds controversy.
त्याच्यानंतर दहावं वाक्य, हाताची पाचही बोटे सारखी नसतात. हाताची पाचही बोटे सारखी नसतात. क वाक्य कसं आहे? All are not alike. All are not alike. All are not alike म्हणजे सर्व काही सारखं नसतं असं आहे ते, पण ते त्याच्यासाठी वापरलं जातं हाताची पाचही बोटे सारखी नसतातसाठी. त्याच्यानंतर नेक्स्ट अकरावं, इलेवन, जग नश्वर आहे. जग नश्वर आहे म्हणजे nothing is stable in this world. Nothing is stable in this world. त्याच्यानंतर बारावं वाक्य, अनुभवानेच कौशल्य येते. अनुभवानेच कौशल्य येते. वाक्य कसं येणार तर experience teaches the unskilled. Experience teaches the unskilled. त्याच्यानंतर तेरावं वाक्य, माणूस पोटाचा गुलाम आहे. माणूस पोटाचा गुलाम आहे. वाक्य कसं येणार? Man is slave to his stomach. Man is slave to his stomach. Stomach म्हणजे पोट अँड स्लेव, स्लेव लक्षात घ्या गुलाम. त्याच्यानंतर चौदा वाक्य, खोटे नाणे नेहमी परत येते. खोटे नाणे नेहमी परत येते. वाक्य कसं येणार? A base coin never runs. A base coin never runs. त्याच्यानंतर पंधरावं वाक्य, प्रेमात आणि युद्धात सर्व काही माफ असते. प्रेमात आणि युद्धात सर्व काही माफ असते किंवा असतं. वाक्य येणार इंग्रजीमध्ये All is fair in love and war. All is fair in love and war. त्याच्यानंतर सोळावं वाक्य, सभ्यतेत खर्च नसतो. सभ्यतेत खर्च नसतो. वाक्य कसं येणार? Courtesy cost nothing. Courtesy cost nothing. त्याच्यानंतर सतरा वाक्य, मरणानंतर सर्व हिशेब संपतो. मरणानंतर सर्व हिशेब संपतो. वाक्य कसं येणार? Death pays all debts. Death pays all debts. Debts म्हणजे हिशेब संपणे. डेब्ट्स म्हणजे हिशेब वगैरे असतो ते कर्ज असं म्हटलं जातं. कर्ज म्हणजे डेब्ट्सला म्हणजे तो संपतो असं आहे ते. त्याच्यानंतर नेक्स्ट एटीन, प्रत्येक गावाला सॉरी प्रत्येक गाढवाला आपला गळा गोड वाटतो. प्रत्येक गाढवाला आपला गळा गोड वाटतो. वाक्य कसं येणार इंग्रजीमध्ये? Every ass loves his prey. Every ass loves his prey. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य, कोणाला मारायचे असेल तर आरोप ठेवून मारा. कोणाला मारायचं असेल तर आरोप ठेवून मारा. व इंग्रजीमध्ये कसं येणार वाक्य? तर give a dog a bad name and hang him.
Give a dog a bad name and hung him. त्याच्यानंतर विसावं वाक्य म्हणजे शेवटचं, सुंदर तो जो सुंदर काम करतो. सुंदर तो जो सुंदर काम करतो. वाक्य कसं येणार इंग्रजीमध्ये? Handsome is that handsome does. Handsome is that handsome does. अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची आणि आपण ही वाक्य बोलतो. तुम्हाला ही आता बघितल्यावर, वाचल्यावर तुमच्या लक्षात येत येईल की आपण ही नकळत बोलतो, बोलण्यासाठी वगैरे यूज करतो, पण खूप महत्त्वाची, अत्यंत महत्त्वाची अशी ही वाक्ये आहेत. यांचा जो प्रभाव आहे तो खूप प्रभाव आहे, खूप मोठा प्रभाव आहे आणि अट्रॅक्टिव्हनेस पण याची जास्त आहे. म्हणजे एखाद्याला अट्रॅक्ट करण्यासाठी ही वाक्य मोस्टली यूज केली जातात. त्याच्यामुळे व्यवस्थित करा. तुम्हाला येत नसतील तर पुन्हा करा, कारण सांगू ना मी असं सांगत नाही की वाक्य इझी आहेत, इझी नाही आहेत, कठीण आहेत थोडी. त्यामुळे एक दोनदा ट्वाईस थ्राईस टाईम तुम्ही हे करा, प्रॅक्टिस करा आणि त्यानंतर तुम्ही ती व्यवस्थित तुम्हाला येतील. येत नसतील तर तुम्ही एक, एक काम करू शकता, write down in your notebook. नोटबुकवर तुम्ही, तुम्ही हे करा, पहिली लिहून काढा आणि त्यानंतर तुम्ही प्रॅक्टिस करत राहा. तर कशाला ते बेटर होईल तुमच्यासाठी, रिमेंबरसाठी. तुम्हाला रिमेंबर म्हणजे तुम्ही विसरू शकणार नाही, तुम्हाला ती व्यवस्थित लक्षात येतील. त्याचप्रमाणे तुम्हाला सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेतच तुमच्या ह्याला तुम्हाला मदत करण्यासाठी. आमचे फेसबुक पेज आहे English Speaking with Swapnil, स्मिताचा भाऊ, त्याच्यावर पण आम्ही व्हिडिओज दिलेले आहेत, फोटोज दिलेले आहेत, त्याचप्रमाणे सेंटेन्सेस दिलेले आहे, वर्ड्स पण देत असतो. त्याच्यामुळे ओव्हरऑल चांगलं चांगलं असं पॅकेज तुम्हाला तिथे मिळू शकतं आणि मिळणार आहेत. आणि आम्ही तिथे डेली ॲक्टिवेट पण असतो, त्यामुळे तिथे जाऊन तुम्हाला मोस्ट मोर तुम्हाला प्रॅक्टिसिंग करण्यासाठी तुम्हाला चा मोर प्रॅक्टिसिंग करण्यासाठी तुम्हाला चान्स मिळेल. त्याच्यामुळे फेसबुक पेजला आमच्या काय करू फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आमचं प्रतिलिपी अकाउंट पेज पण आहे स्मिताचा भाऊ, त्याच्यावर तुम्हाला सिरीज, त्याचप्रमाणे कथा, कथा सिरीज, कथा, त्याचप्रमाणे तुम्हाला सिरियलचं वगैरे असं तुम्हाला वाचायला तिथे मिळेल. कंटेंट रायटिंग पण तिथे दिलेली आहेत, त्याच्यामुळे तिथे जाऊन पण तुम्ही वाचू शकता. तिथे जाऊन तुम्हाला मनोरंजन होऊ शकतं, प्लस तुम्ही एज्युकेशन, अशा दोन्ही अर्थातून तुम्ही तिथे काय करू शकता, तुम्हाला उपयोग होऊ शकतो. कारण प्रतिलिपी अकाउंट पेजवर आम्ही लिहिताना त्यामध्ये जास्तीत जास्त इंग्रजी सेंटेन्स पण ॲड केलेली आहेत. म्हणजे कॉन्व्हर्सेशन कसं होतं, दोन तीन व्यक्तींमध्ये कॉन्व्हर्सेशन कसं होतं ते तुम्हाला तिथे लक्षात येईल आणि तुम्ही ते इझिली कॅच करू शकतात आणि तुम्हाला ते समजू शकतं. त्याच्यामुळे प्रतिलिपी अकाउंट पेज पण खूप इम्पॉर्टंट्स आहे.
त्यामुळे प्रतिलिपी अकाउंट पेजला आमच्या फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. नाव लक्षात ठेवा, स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे आम्ही लिंक्ड इन अकाउंटवर पण ॲक्टिव्ह आहोत. रिसेंटली आम्ही लिंक्ड इन अकाउंट पण जॉईन केलेलं आहे. त्याचं नाव आहे एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याच्यावर पण तुम्हाला मोटिवेशनल कोटाज आणि अजून काही महत्त्वाची माहिती मिळते. त्यामुळे तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत एक नवीन टॉपिक घेऊन एक नवीन व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत तुम्ही कीप स्टडी आणि आमच्या चॅनलवरील व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.